नमस्कार मंडळी, तर आज आहे भोगी आणि बघा माझी देवपूजा झालेली आहे. तर आज थोडं उशीर झाला उठायला, कारण की मी थोडी आजारी आहे, पण आज भोगी आहे त्याच्यामुळे म्हटलं आज म्हणजे मान असतो बाजरीच्या भाकरीचा आणि भोगीची भाजी बनवत असतात. तर तेच बघा इथे मी अजून बनवलेली नाही आहे. हो बाळा थांब. तर मी अजून बनवलेली नाही आहे. तर हा प्रसाद मंदिरामध्ये मिळत असतो, तर हा मंदिरामधून आणलेला आहे प्रसाद, तर त्याचाच मी नैवेद्य आता देवाला दाखवलेला आहे. तर इथे माझी देवपूजा झालेली आहे. तर मी आता बनवणार आहे भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी. तर ते रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी तुम्हाला दाखवते. बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, मी स्वामींसाठी एक म्हणजे अशी शॉल विणलेली आहे उलनची. तर स्वामीनी मस्ती करत आहे, तिच्याकडे लक्ष देऊ नका, त्याचाच आवाज येत आहे. तर बघा मी म्हणजे स्वामींसाठी उलनची जी असते ना शॉल आणि टोपी विणलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवणार ते एखाद्या व्हिडिओमध्ये की मी ते कशी विणलेली आहे. उद्या वगैरे मी धुवायला काढणार तेव्हा दाखवते. तर चला मग इथे बघा, ही आहे मिक्स खिचडी. आज भोगीच्या दिवशी म्हणजे खिचडी पण बनवत असतात. तर हे म्हणजे मंदिरामध्ये बनवलेला प्रसाद आहे, मिक्स खिचडी आहे. आणि ही आहे आपल्या बाजरीची भाकरी. तर बघा याच्यामधलाच मी प्रसाद देवाला नैवेद्य म्हणून ठेवलेला आहे. आणि हे आहे माखन, मक्खन आहे. आणि इथे बघा ही आहे भोगीची भाजी, याला म्हणतात भोगीची भाजी. तर बघा हे मिक्स भाज्या असतात. भोगीची भाजी म्हणजे मिक्स भाज्या असतात 4-5 प्रकारच्या. म्हणजे याच्यामध्ये वॉल, घेवडा, पावटा, वाटाणा, परत गाजर, बोरं, म्हणजे अशा जेवढ्या आपल्या जवळ भाज्या उपलब्ध आहेत ना तेवढ्या भाज्यांची आपल्याला भोगीची भाजी बनवायची असते. तर मी किती भाज्या घेतल्या आणि म्हणजे कशी बनवली भाजी, तर हे दाखवते मी तुम्हाला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथे बघा मंडळी, माझ्याजवळ जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या मी तेवढ्याच घेतलेल्या आहेत. तर हा आहे काळा घेवडा, हा आहे पांढरा घेवडा, हा आहे पावटा, शेंगदाणा आणि गाजर आणि वांग. तर आता हे मी मिक्स करून घेते आहे आणि हे वेगवेगळ्या भाज्या काढलेल्या आहेत. तर याची मी मिक्स खिचडी बनवणार आहे आणि भोगीची भाजी बनवणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा मी कशी बनवते भोगीची भाजी.
तर इथे खूप सोप्या पद्धतीने मी भाजी बनवत आहे, कारण की माझ्या मिस्टरांचं जरा तोंड आलेलं आहे खूप, म्हणजे छाले आलेले आहेत त्यांच्या तोंडामध्ये, तर त्याच्यामुळे मी भाजी ही अशी फिक्कीच बनवणार आहे. तर थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. तर मी सर्वात आधी तेलामध्ये आपलं म्हणजे जिरे मोहरी टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये एक फिक्की मिरची टाकली, म्हणजे एक मिरची त्याचे दोन भाग करून टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपलं हे मिक्स भाज्यांचं सारण पूर्ण घातलेलं आहे. आणि वरून जो मी मसाला बनवलेला होता, म्हणजे फिक्क्या मिरच्यांचा मसाला बनवला होता, तिखट नाही का, तिखट मिरची पावडर वेगळं बनवलेलं होतं त्यांच्यासाठी, तर तेच मी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं मीठ, हळद आणि परत आपले खडे मसाले असते ना ते थोडं पावडर, म्हणजे त्याचं पावडर, गरम मसाल्यांचं पावडर थोडं टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे मी माझ्या मिस्टरांसाठी एकदम सोप्या पद्धतीने अशी भाजी बनवलेली आहे फिक्की, आणि खरंच खूप छान म्हणजे अशी बनलेली आहे, म्हणजे वाटत आहे अशी झालेली आहे. आणि इथे मी खिचडी करणार आहे, ते पण एकदम खूप साधी आणि सिंपल करणार आहे. तर बघा इथे मी जिरे मोहरीची आधी म्हणजे फोडणी देऊन देते, त्याच्यामध्ये पण मी एक मिरचीच घातलेली आहे छानपैकी मस्त अशी. आणि त्याच्यामध्ये आपलं म्हणजे तांदूळ आणि जे व्हेजिटेबल कट केलेले होते म्हणजे नाही का मिक्स भाज्या ते थोड्याशा घातलेल्या आहेत आणि वरून थोडीशी हळद घातलेली आहे. तर इथे माझी हे म्हणजे असा भात म्हणजे मस्तपैकी खिचडी आपली रेडी होणार. तर आता मी लगेच घेते बाजरीच्या भाकरी करायला. तर बघा बाजरीच्या भाकरी म्हणजे आज बाजरीच्या भाकरींचाच मान असतो, म्हणजे आज खायची असते आपल्याला भोगीची भाजी आणि बाजरीचीच भाकर. तर मी इथे दोन भाकरी करून घेतलेल्या आहेत, कारण की प्रसादामध्ये म्हणजे मला मिळालेली आणि आमच्या शेजारच्या आजीला मिळालेल्या अशा दोन भाकरी होत्या, तर त्याच्यामुळे मग मी दोनच भाकरी केलेल्या आहेत. तर बघा किती छानपैकी, आणि भाकरी मी कशा बनवलेल्या आहे, खूप पातळच, आणि माझ्या मिस्टरांना पातळच भाकरी आवडतात, तर त्याच्यामुळे मला खूप म्हणजे अशा पातळच भाकरी कराव्या लागतात. तर मस्तपैकी मी अशा आता इथे भाकरी करून घेते आणि त्याच्यानंतर भाजी दाखवते तुम्हाला म्हणजे कशी झालेली आहे. तर मी खूप दिवसानंतर व्लॉग बनवत आहे, जसं की मी म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, मोबाईलचा थोडा इश्यू झाला होता, त्याच्यामुळे काय झालं की म्हणजे व्हिडिओ मला टाकायला जमत नव्हते, तर ते थोडी सेटिंग म्हणजे नाही का माझी इकडची तिकडे झाली होती. तर ते नंतर म्हणजे <laughs> मला काही एवढं कळत नाही मोबाईलमधलं, तर माझ्या मिस्टरांना पण एवढं काही म्हणजे नॉलेज नाही आहे, तर त्यांनी ते त्यांची सेटिंग जे आहे ते त्यांच्या मित्रांकडून करून घेतली. तर मला म्हणजे माझ्या आवाजात थोडा बदल होत आहे, कारण की मी आजारी आहे, म्हणजे सर्दी खूप झालेली आहे, त्याच्यामुळेच म्हणजे आवाज बदललेला आहे. तरी ते माझ्या भाकरी बनून रेडी आहेत आणि याच्यानंतर आपले व्लॉग कंटिन्यू येतील. तर बघा या मग सर्व आता जेवायला. आता मी सर्वात आधी भाकरी झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवते माझ्या घरचा, म्हणजे तसं दाखवलेलाच आहे मंदिरात जो झाला होता तो.
सॉरी, मी व्हिडिओ एडिट करत होते तेव्हा स्वामिनी आली अचानकच मधामध्ये, मला काहीतरी तिला सांगायचं होतं. तर बघा इथे मस्तपैकी अशा भाकरी बनवून माझे रेडी झालेले आहेत आणि भाजी पण बघा किती सुंदर झालेली आहे. आणि ही खूप म्हणजे कमी फिक्की म्हणजे फिक्की झालेली आहे, तिखट नाही जास्त. तर या सर्वजण जेवण करायला. तर आजचा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा. तर बघा इथे हे आहे बाजरीची भाकरी आणि इथे मंदिरामधली खिचडी आणि हे आहे माझ्या घरची भाजी भोगीची आणि हे आहे मंदिरामधली. तर जेवण असं मस्त छान झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया.